सोमवारी रात्री साडेदहा वाजता बीड जिल्ह्यातील अहिल्यानगर पुणे महामार्गावर एक भयानक अपघात झाला. भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकी गाडीने दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव होतं नितीन प्रकाश शेळके, वय चौतीस वर्ष, एका सामान्य कुटुंबाचा आधारस्तंभ. पण या अपघातानंतर प्रकरण अधिकच गहिरं झालं, कारण ही गाडी चालवत होता कोण तर भाजपचे आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस. अपघात घडल्यानंतर काही तासांतच आमदार सुरेश धस प्रसार माध्यमांसमोर येतात आणि सांगतात की हा एक चुकून घडलेला प्रकार होता. ते सांगतात की सागर मुंबईला एका ट्रीटमेंटसाठी जात होता आणि अचानक नितीन शेळके यांच्या दुचाकीने गाडीसमोर येऊन धडक दिली, त्यामुळे अपघात झाला. इतकंच नाही तर धस म्हणतात की त्यानंतर सागर आणि त्याचा चुलत भाऊ नितीन शेळकेंना रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न करत होते, पण दुर्दैवाने मृत्यू झाला. आणि मग मोठा मुद्दा समोर येतो, हे खरंच चुकून घडलेलं होतं की एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या मुलाच्या चुकीला झाकण्याचा राजकीय प्रयत्न होता? नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. अपघातानंतर लगेचच पोलिसांनी सागर धस विरोधात गुन्हा दाखल केला. त्याचे रक्ताचे नमुने घेतले गेले. यानंतर धस यांचा एक स्पष्ट दावा, माझा मुलगा सुपारी सुद्धा खात नाही, दारू पिणं तर लांबची गोष्ट, ड्रिंक अँड ड्राईव्हचा संबंधच नाही. इतकंच नाही तर ते हेही म्हणतात की मी कुणालाही फोन केला नाही, पोलीस अधीक्षकांनाही नाही, दबाव टाकलेला नाही. पण जनतेला खरंच हे सगळं पारदर्शक वाटतंय का? कारण सामाजिक माध्यमांपासून स्थानिक नागरिकांपर्यंत एकच प्रश्न विचारला जातोय, जर हा अपघात खरंच चुकून झाला असेल तर एका आमदाराच्या मुलाला इतक्या लवकर सोडण्यात आलं नसतं आणि कुणी दबाव टाकलेला नसता तर तपासात इतकी मवाळ भाषा वापरली गेली नसती. स्थानिक नागरिकांचंही मत स्पष्ट आहे. जातेगाव चौक जिथे अपघात झाला हा अनेक अपघातांची गर्दी असलेला भाग आहे. गेल्या काही वर्षात याच चौकात वीस पेक्षा जास्त अपघात झालेत, पण कोणतीही सुरक्षा यंत्रणा, वेग नियंत्रक, सिग्नल यंत्रणा अथवा रस्ता सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना प्रशासनाकडून करण्यात आलेल्या नाहीत. आणि यावेळेस तर अपघात करणारा गाडी चालक म्हणजे थेट आमदारांचा मुलगा. मग सामान्य माणसांना वाटणार नाही का की कायद्याचे नियम आणि पोलिसांची कडकाई केवळ आम जनतेसाठी आहे? कारण याआधी अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. मोठ्या घरातल्या मुलांवर अपघाताचे आरोप आणि नंतर काही दिवसांनी ते दुर्घटनावश ठरवले जातात. या सगळ्या प्रकरणात नितीन शेळके यांचा जीव गेला, पण कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्यांचा दोष काय होता? त्यांनी चुकीच्या वेळी रस्ता ओलांडला का? की त्यांच्या दुचाकीसमोर आली ती गाडी इतक्या वेगात होती की त्यांनी वाचण्याची संधीच मिळाली नाही? आणि याच ठिकाणी लोक विचारतात, सागर धस हे सामान्य तरुण असते तर काय झालं असतं? गुन्हा दाखल करून त्याला इतक्या लवकर सोडण्यात आलं.
का त्याला महिनोन महिने तुरुंगात काढावे लागले असते? हे प्रश्न राजकीय पक्ष, पोलीस यंत्रणा आणि न्याय व्यवस्थेला बधीर करणारे आहेत. या घटनेनंतर आमदार सुरेश धस वारंवार सांगतायत की त्यांनी कोणालाही फोन केला नाही, कोणाचाही दबाव टाकलेला नाही. पण त्यांनी सतत आपल्या मुलाचे समर्थन करणं, तो निष्पाप असल्याचं सांगणं, त्याने ब्लड टेस्ट दिल्याचं ठरवणं, हे सगळं पाहता लोकांना यात एकच गोष्ट स्पष्ट जाणवते. सुरेश धस आपल्या मुलाचं समर्थन करतायत का की त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत? हे डॅमेज कंट्रोल आहे की सत्याची बाजू, हे ठरवणं आता फक्त तपास यंत्रणांच्या हातात आहे. पण जनतेचा विश्वास प्रामाणिक तपासात आहे आणि तो झालाच पाहिजे, कारण एका निष्पाप व्यक्तीचा बळी गेलाय आणि दोषींवर कारवाई झाली नाही तर न्याय व्यवस्थेवरचा विश्वास पुन्हा एकदा डळमळेल आणि ते या समाजासाठी सर्वात धोकादायक गोष्ट असेल. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.